आणि पंचायत समिती सदस्य सदाशिव ओगले आहेत, देवगड आंबा बागायतदार. साहेब, एकंदरीतच या वातावरणाबद्दल काय सांगाल आणि सध्या मंत्री महोदयांची देखील या विशेष बैठक पार पडली, कसं पाहता याकडे?
मला वाटतं माझ्या आठवणीत आज जवळजवळ 40 वर्ष आंब्यात आम्ही काम करतो आहे, पण यावर्षी जे आंब्याचं चित्र एकंदर पूर्ण देवगड तालुका, कोकण म्हणू आपण, पूर्ण जिल्ह्यातच किंवा कोकणपट्टीत अत्यंत विदारक चित्र आहे. लाखो रुपयाची फवारणी ही त्या कलमांवर केलेली आहे आणि मुदलात मला वाटतं 10% नाही, 2% सुद्धा पिकी नाही, अशा अनेक बागा ह्या ओस पडलेल्या आहेत. आमची स्वतःची 2700 कलमं आहेत, त्या 2700 कलमांवर खर्च आला आहे 12 लाख रुपये आणि तिथे 12 लाख रुपयाचे आंबेसुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. आज एक चांगली बातमी ऐकायला मिळाली. या राज्याचे मत्स्यबंदर विकास मंत्री आमचे मित्र नितेशजी राणे, या जिल्ह्याचे पालकमंत्री <coughs> यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मुद्दा लावून धरला आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊनी यावर एक कमिटी गठीत करू असं आश्वासन दिलं आहे. मला वाटतं पालकमंत्र्यांनी जो याच्याविरुद्ध आवाज उठवला आहे, आमच्या सगळ्यांच्या भावना ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत व्यक्त केल्या आहेत आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे आंबा बागायतदाराला अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत ह्याचा निश्चितपणे काही प्रमाणात तरी नुकसान भरपाई देण्यासाठी शासन आदेश करेल. मला वाटतं आंबा बागायतदारांच्या व्यथा ह्या अनेक आहेत, फक्त आपल्यामध्ये जे संघटितपणा पाहिजे तो नव्हता, पण अलीकडच्या काही वर्षात हा संघटितपणा आलेला आहे आणि ह्या सगळ्याचं उत्तर म्हणून पालकमंत्र्यांनी जो विषय लावून धरला त्याबद्दल पालकमंत्र्यांना धन्यवाद द्यावे थोडे. आणि हे राज्याचं मंत्रिमंडळ, महायुती सरकार निश्चितपणे आंबा बागायतदारांच्या पाठीशी उभे आहेत. आमची संघटना जी क्रांतिकारी शेतकरी संघटना आहे माझी स्वतःची, त्यांनी आम्ही मागणी करतोय सगळ्याकडे की ह्या बागायतदाराला ह्या नुकसानीच्या खाईतनं वरती काढायचं असेल तर सरकारने मदत केल्याशिवाय, ठोस उपाययोजना केल्याशिवाय हा बागायतदार परत उठू शकणार नाही. आज अनेक बँकांची कर्ज आम्ही दिली आहेत, ती सुद्धा अडचणीत आहेत, बँका अडचणीत आहेत, शेतकरी अडचणीत आहेत, त्याची वसुली करू शकत नाही आपण. कारण मुळात जर माणसाला जर काही मिळालं नाही स्वतःच्या पोटाला सुद्धा, तर तो कुठनं भागवणार, अशा प्रकारचा यक्ष प्रश्न ह्या बागायतदारासमोर आज हा म्हणून उभा आहे. मला वाटतं ह्या सगळ्यांच्या भावना मंत्रिमंडळात उठवण्याचं काम, मांडण्याचं काम पालकमंत्री नितेशजी राणे यांनी निश्चितपणे चांगलं केलं आहे, त्यांचं अभिनंदन. आणि आम्हाला खात्री आहे की काही दिवसात आंबा नुकसान भरपाई ही या कोकणच्या बागायतदाराला मिळेल आणि काही प्रमाणात का दिलासा असेना हा देण्याचा प्रयत्न शासन करेल, त्याबद्दल आम्ही निश्चितपणे आशावादी आहोत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.